मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आज नाशिक दौऱ्यावर असून आगामी मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्याशी संवाद साधणार आहे. राज ठाकरे यांची नाशिकमध्ये आगमन होणार असल्याने मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये एकच उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण आहे. यावेळी मनसे महिला पदाधिकारी सुजाता डेरे, पंचवटी विभाग अध्यक्ष कविता हर्षल कुलकर्णी आणि अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यांच्याशी बातचीत केली आहे. आमचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी. Bureau report, news world Marathi twenty four, Nashik.
मनसे नेते राज ठाकरे आज नाशिक दौऱ्यावर आहे. त्यांचं जंगी स्वागत करण्यासाठी आपल्याला आता या ठिकाणी एस एस के येथे मोठे पदाधिकारी, कार्यकर्ता या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. खरं तर आपण बघू शकतो, राज साहेबांचं अ, जंगी स्वागत करण्यासाठी या ठिकाणी मोठी बॅनरबाजी आपल्याला दिसून येत आहे. याच ठिकाणी जे मनसेचे प्रमुख नेते आहेत ते देखील या ठिकाणी दिसत आहे आणि त्याचबरोबर ज्या महिला पदाधिकारी आहेत ज्या महिला पदाधिकारी आहेत ते देखील या ठिकाणी आता मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि आपण त्यांच्याशी आता संवाद साधण्याचा प्रयत्न करणार. काय सांगाल ताई, राज साहेब आज नाशिक दौऱ्यावर आहे, प्रत्येक ठिकाणी जंगी स्वागत होत आहे, आपण देखील महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित झालात, काय सांगाल?
सन्माननीय राजसाहेब ठाकरे आज नाशिक दौऱ्यावर येत आहेत. जवळजवळ दीड महिन्यानंतर ते नाशिकला येत आहेत. तुम्ही बघितलं असेल की नाशिकमध्ये सगळ्या म- मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. साहेब नाशिकला येतात म्हणजे काहीतरी नवीन बातमी आमच्यासाठी नक्कीच असते. साहेब येणार म्हणजे निवडणुकांचं पडघम पड सुरू झालेले ही बात सगळ्या लो- लोकांना कळलेली आहे. आमच्या महिलाही इच्छुक आहेत. पन्नास टक्के आरक्षण आहे, त्यामुळे आमच्या महिलाही महापालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. साहेब आता काय सांगतील आणि त्याच्यावर आम्ही काय विचार करायचा, हे म- विचार मंथन आता इथे होणार आहे आणि निवडणुकीसाठी सगळे सज्ज आहेत. साहेबांची वाट बघ.
आपण आता देखील काही महिला पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार. प- मनसेचे पंचवटी विभाग अध्यक्ष आहेत अं, कविता हर्षल कुलकर्णी. काय सांगाल ताई, तुम्ही नेहमी तुमचा लढा असतो पंचवटी परिसरामध्ये, पाणी पाणी टंचाई असेल, आपण नाशिक महानगरपालिकामध्ये हंडा मोर्चा केलेला आहे, अनेक गोष्टी केल्या. काय वाटतं, राज साहेब आज नाशिक दौरे येत आहे, काय आपल्या भावना आहे?
अ, नाशिक पुण्यनगरीमध्ये राजसाहेबांचे हार्दिक स्वागत. राजसाहेब येता म्हटलं की आम्हा सगळ्या महिलांना खूप आनंद होत असतो. सगळ्या महिला खुश असतात. आमचे सगळे स- समस्या साहेबांसोबत आम्हाला मांडायचे असतात आणि आता सगळे प- वरिष्ठ नेते आणि साहेब जे काही डिसिजन घेत असतात आमच्या सगळ्यांच्या हिताचे असतात व जनतेच्या हिताचे असतात. अ, त्यानंतर आता आम्ही अ, येत्या अ, महा महानगरपालिकेच्या अ, निवडणुकीच्या ज्या बैठका होणार आहे ते सगळे अ, जनतेच्या समस्या ज्या काही आहे, हंडा मोर्चा पा परत आता अ, महिला समस्या ज्या अ, वैष्णवींचं जे प्रकरण घडलेलं आहे त्यावरती आम्हाला अ, तिला न्याय मिळवून देण्यासाठी अ, सा- साहेबांसोबत ते विषय घ्यायचा आहे. साहेबांनी आम्हाला जे काही पुढे डिसिजन दिला त्यावरती आम्ही अ, आंदोलन निवेदन वगैरे देणार आहे. त्यासाठी साहेबांचं खूप खूप धन्यवाद. साहेब येतात, आम- आम्हाला वेळेत वेळ काढून अ, आम्हाला मार्गदर्शन करतात, त्याबद्दल खूप धन्यवाद.
स्थानिक स्वराज्य निवडणुका लागताय, आपण देखील इच्छुक आहात काय?
अ, नक्कीच आता आम्ही एवढं कार्य करत आहे, साहेबांनाही लक्षात येत आहे की आमचे जे कार्यकर्ता आहे ते मनापासून काम करताय. साहेबांनी जर संधी दिली तर नक्कीच आम्ही आमचं त्याचा लाभ घेणार.
आपण एक महिला पदाधिकारी म्हणून मनसेच्या राजसाहेब असेल, उदय साहेब असेल यांची युती व्हावा, आपल्याला काय वाटतं एक पदाधिकारी म्हणून महिला?
कसं म्हटले?
स्थानिक ठाकरे असेल त्यांची युतीची चर्चा झाली तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही महिला पदाधिकारी म्हणून?
बघा, साहेब जे काही निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे. आम्ही अ, सा- साहेबांसाठी काम करतोय, आम्ही जनतेसाठी काम करतोय, त्यामुळे साहेब जेही निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे.
आपण आता पुन्हा काही महिलांना काय सांगाल ताई तुम्ही, आज राजसाहेब नाशिक दौऱ्यावर येतात, काय तुमच्या भावना आहे?
साहेबांचा येण्याचा दृष्टिकोन आता नाशिक महानगरपालिकेच्या काही निवडणूक लागणार की या निवडणुकीचा एक अनुषंगाने साहेब जे काम करतायत आणि बहुतांश आजपर्यंत अ, आंदोलनाचा प्रकार जो काही घडला, जे आंदोलनं केलेत, ह्या आंदोलनामध्ये सन्मान्य राजसाहेबांनी जे काम केलं किंवा आमच्या स्थानिक स्वराज्याच्या जे काही कामं केलेत, या कामामध्ये साहेबांनी खूप मोठा हातभार आम्हाला लावलेला आहे.
बरं, काय सांगाल तुमच्या भावना?
आज अ, साहेब नाशिक नगरीत येतात, त्यांचं पहिले तर मी हार्दिक अभिनंदन करते. अ, त्यांचं माझा असं बोलायचा विचार आहे की महानगरपालिका आली आणि म्हणून साहेब येतात हे तर नाही, पण मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी लढणारा आमचा नेता हा आम्हाला घडोघडी मार्गदर्शन करत असतात आणि मा- साहेब आले म्हणजे आमच्यामध्ये एक एक वेगळी एनर्जी तयार होते आणि आमचा विठ्ठल आहे.
पुन्हा मी तुमच्याकडे येतो. तुम्ही पंचवटी विभागात अ, मोठ्या आक्रोशात देखील मोर्चा असतो, अंडा मोर्चा असतो, काही विविध सामाजिक कार्य असतात. नाशिकमध्ये जे एक प्रकरण घडलेलं आहे, गंगापूर सारख्या ठिकाणी एक महिलांनी आत्महत्या केली, तसं पुण्याचं घडलंय, आपण एक महिला म्हणून या प्रकरणाकडे कसं बघता?
अ, अतिशय वाईट अ, स्थिती आहे. आम्ही महिला सगळे अ, एवढं याच्याने काम करत असतात. महिलांना कुठेही फ्रीडम राहिलेलं नाहीये. महिला कुठे बाहेर पडत असते. प- परंतु काय होतं, अशा गोष्टी घडल्यानंतर सगळ्या महिलांमध्ये एक धाक बसतो की हे जर असं घडत असलं तर आपल्या आपल्याला न्याय कोण देणार? त्यामुळे त्यामुळे आम्ही याचा लवकरात लवकर अ, साहेबांशी बोलून त्याच्याविषयी ते निवेदन निवेदन वगैरे देणार आहोत.
पुन्हा मी ताईकडे येतो. ताई, युती संदर्भात आपल्या काय भावना आहे?
युती तर अ, साहेब जो ठरवतील तो निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, पण असं वाटतं की काही स- काही ठिकाणी युती होणं गरजेचं आहे, कारण युती झाल्यानंतर एकत्रित अ, ब- आम्हाला सत्तेमध्ये काम करता येतं. त्यामुळे साहेब जो निर्णय देतो आम्हाला मान्य आहे. त्याही पलीकडे मला असं सांगावं असं वाटतं की आता जे महिलांवर अत्याचार होत आहेत, तुम्ही बघितलं असं वैष्णवी प्रकरण जे आहे, तर आम्ही पण कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून त्या नराधमांना फाशी व्हावी. आज नाशिक, काल नाशिकमध्ये पण स- महात्मा नगर भागात, गंगापूर रोड भागात ह्या घटना घडलेल्या आहेत. तर आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की महिलांनी एकत्र येऊन ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे आणि सरकारने त्याच्यावर न- शासनाने निर्णय घेतला पाहिजे की ह्या लोकांना फाशीच्या शिक्षा झाल्या पाहिजे.
आता आपण काही महिला पदाधिकाऱ्याशी संवाद साधलेला आहे. ताई असेल, जसं कविता कुलकर्णी यांची देखील आपण युतीबाबत चर्चा केली, अनेक गोष्टी चर्चा केल्या. त्यांच्यामध्ये देखील अशा भावना आहे की राजसाहेब जे निर्णय घेतील ते देखील आम्हाला मान्य असतात. News world Marathi twenty four, Nashik.